दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 8 सप्टेंबर रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. खरं तर दौंडची जी आवक वाढलेली होती ती दौंडची आवक कुठं कमी झाल्याची दिलासादायक बातमी आपल्याला आज सकाळच्या अपडेटमधून मिळते आहे. आज सकाळी 6 वाजता दौंडवरून जी काही आवक येते ती दौंडची आवक 22,780 क्युसेक्स इतकी झाली आहे की जी काल साधारण 28,000च्या पुढे गेली होती. त्यामुळे आता दौंडमधून जो विसर्ग येतो तो विसर्ग थोडाफार कमी झाला आहे. उजनी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये तसेच घाटमाथ्यावर जो काही पाऊस झाला होता त्याचं प्रमाण थोडंसं कमी झालं एकंदर आपल्या या ठिकाणी दिसते. काल जर पाहिलं तर धरण क्षेत्रामध्ये पाऊसच पडलेला नाही आणि एकूण जर पाऊस पाहिला या हंगामातला तर तो 396 मिलीमीटर पाऊस झाल्याची नोंद या ठिकाणी मिळते आहे. तसेच पूर नियंत्रण करण्यासाठी उजनी धरणातून जो काही विसर्ग सोडला जातोय तो 30,000चा विसर्ग हा कायम आहे. त्याच पद्धतीनं 1600 क्युसेसचा विसर्ग आहे तो वीज निर्मितीसाठी सुद्धा त्यांनी कायम ठेवला आहे. आणि धरणाची टक्केवारी जर आज सकाळची जर पाहिली आपण तर धरण 105.59% इतकं भरलं असून आपण जर एकूण TMCमध्ये जर पाणी साठा पाहिला तर तो 120.22 TMC इतकी धरणाची पाणी पातळी हे आजच्या अपडेटमधून आपल्याला या ठिकाणी मिळते आहे.